नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Sutra Graphics. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Mahashivratri banner editing कशा प्रकारे फोटोशॉपमध्ये करू शकतो. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण फोटोशॉप ओपन करून घेतला आहे. फोटोशॉपमध्ये आपण पहिले बनवूया एक नवीन फाईल. त्यासाठी आपण जाऊया फाईल, त्यानंतर न्यू, न्यू अशी एक आपण फाईल तयार करून घेऊया. त्या फाईलला नाव देऊया महाशिवरात्री. त्यानंतर आपण पिक्सेल सिलेक्ट करूया. विथ आपण ठेवूया दोन हजार, हाईट ठेवूया आपण दोन हजार आणि रिझॉल्युशन आपण ठेवूया तीनशे. पिक्सेल आणि इंचेसला सिलेक्ट करून बाकी सर्व सेटिंग जशी आहे तशीच ठेवून क्रिएटवरती जाऊन एक न्यू फाईल क्रिएट करायची आहे. ही आपली न्यू फाईल क्रिएट झाली आहे. त्यानंतर आपण एक फोटो घेऊया. तो आपण अशा प्रकारे ड्रॅग अँड ड्रॉप करून मेन पेजवरती घेऊया आणि मी असं याला साईडला सेट करत आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण एक बॅकग्राऊंड, आता बॅकग्राऊंड मी इथे घेतला आहे ब्लू कलरचा. तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो बॅकग्राऊंड घ्या. हा ब्लू कलरचा बॅकग्राऊंड मी ड्रॅग अँड ड्रॉप केलेला आहे. ओके, हा ड्रॅग अँड ड्रॉप. त्यानंतर मी याला अशा प्रकारे सेट करून घेत आहे. डन. आणि ही लेअर, ही जी बॅकग्राऊंड लेअर आहे ती आपल्या माग मागे पाठवतो, मागं टाकतोय. डन. ओके. त्यानंतर आपण एक एम्प्टी लेअर घ्यायची आहे, ही इथे घेतली आहे मी. त्यानंतर आपण एक ग्रेडियंट टूल यूज करणार आहोत. तर आपण एक ग्रेडियंट टूलला सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर त्यातील सेकंड ऑप्शन आपण क्लिक करत आहोत. त्यानंतर ग्रेडियंटवरती जाऊन ग्रेडियंट कलर आपण डार्क ब्लू वापरणार आहोत. हा हे डार्क ब्लू मी सिलेक्ट केलेला आहे आणि अशा प्रकारे मी शिफ्ट दाबून ड्रॅग केलेला आहे. अजून एकदा थोडं डार्क करण्यासाठी मी शिफ्ट दाबून दोनदा ड्रॅग केलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण थोडं अजून ॲडजस्टमेंट याच्यात करू शकतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण एवढं बॅकग्राऊंड एक बनवलेलं आहे. बॅकग्राऊंड थोडंसं मला ब्लर करायचं आहे, तर आपण जाऊया फिल्टरमध्ये, ब्लरमध्ये गॅशियन ब्लर मी यूज करतोय. त्याच्यात ओपॅसिटी मी पाचवरती ते ठेवतोय, पाच. ओके, सेट केली आहे पाचवरती. तर अशा प्रकारे आपला बॅकग्राऊंड दिसत आहे. त्यानंतर आपण याच्यात टेक्स्ट वगैरे आपण ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी यूज करतोय आपला डीजी कॅलिग्राफी फॉन्ट. तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो यूज करू शकता. मी डीजी कॅलिग्राफी टू रेग्युलर हा यूज करत आहे. ठीक आहे, तर मी टेक्स्ट रेडी करून ठेवलेला आहे, जसं की महा. आता जर असं होत असेल तर तुम्ही त्याची सेटिंग चेंज करायची आहे. मिडल ईस्ट केलेली आहे, ही झाली महा. जर याच्यात अजून काही चेंजेस असतील माझ्यानुसार तरी फॉन्ट चेंज करावा लागेल. ठीक आहे, आपण फॉन्ट वेगळा देऊया, महा. त्यालाच कॉपी केलेला आहे. परत मी शिवरात्रीसुद्धा लिहून घेतलेला आहे ऑलरेडी. तर ही झाली आहे शिवरात्री. ठीक आहे, आपल्याला फॉन्ट चेंज करावा लागणार आहे. मी फॉन्ट चेंज करतो डी डीची, जो मला आवडेल मी तो वापरू शकतो, तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो वापरा. त्यातला मी हा वापरतो D G calligraphy six. Okay, तर हा परफेक्ट फॉन्ट आहे. तर महाला सुद्धा मी परत कॉपी करून घेतो आणि याच्यावरती पेस्ट करतो, डीजी कॅलिग्राफी सिक्स. ओके, तर अशा प्रकारे हे मी महाशिवरात्री लिहून घेतलेलं आहे. ठीक आहे, ओके, तर मी अशा प्रकारे इकडे सेट करून घेतो. त्यांना आपले बाकीचे टेक्स्ट लाईक निमित्ताने मंगळमय शुभेच्छा हे सुद्धा मी लिहून घेतले आहे. यासाठी मी वापरणार आहे पॉपिन्स, पॉपिन्सचा मीडियम फॉन्ट. तर आम्ही इथं पेस्ट केलेला आहे. जर असं होत असेल तर त्याची सेटिंग आहे कॅरेक्टर पॅराग्राफमध्ये जाऊन या लाईन्सवर क्लिक करून middle east and south layer याच्यावरती क्लिक करून मी या प्रकारे असं सेट करत आहे. ठीक आहे, आता यात गॅप जरा जास्त वाटतोय तर मी काय करतोय की ही लेअर आपली वरती घेतोय आणि याच्यातला गॅप कमी करून घेतो. तर गॅप करण्यासाठी कॅरेक्टरमध्ये आपला जो हा गॅपचा एरिया आहे हा थोडा कमी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर त्याच्यानंतर थोडंसं एक याच्यात आपण ॲड करू शकतो, ती मी एक डिझाईन ॲड करतोय. तुम्हाला तुमच्यानुसार जे ॲड करायचं तुम्ही करू शकता. ही डिझाईन एक ॲड करतो.
याची साईज मी छोटी करणार आहे. तर त्याच्याने थोडीशी डिझाईनला लुक येतो. त्यानंतर तसंच कॉपी पेस्ट टेक्स्ट करतोय. आपलं जे कोट्स आहे महाशिवरात्रीवरती ते मी गुगलवरून डाउनलोड केले. मी पॉपिन्स फॉन्ट ठेवतोय बट रेग्युलरवाला. याचे अलाइनमेंट सेंटर ठेवतोय आणि यांचा जो गॅप आहे तो थोडासा फिफ्टीन करून घेतो. तुम्ही तुमच्यानुसार सेट करू शकता. ठीक आहे. आता टेक्स्ट आपले एकदम नॉर्मल वाटतंय तर टेक्स्टमध्ये आपण पॅटर्न टाकणार आहोत. तर पॅटर्न मी गोल्ड पॅटर्न ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेला आहे. तर ही लेअर सिलेक्ट करायची आपल्याला, जी पण आपल्या टेक्स्टवरती टाकायची. त्यानंतर हा बॅकग्राऊंड मी ड्रॅग अँड ड्रॉप त्याच्यावरती करतोय. त्याची साईज थोडी छोटी करून घेतली आणि या लेअरवरती राईट क्लिक करून क्रिएट क्लिपिंग मास्क करतोय. डन. क्रिएट क्लिपिंग मास्क केला की ते आपल्या टेक्स्टच्या आतमध्ये जाणार बॅकग्राऊंड. तसंच याच्यासोबतही करतोय सेम प्रोसेस. याला सुद्धा लहान करून घेतोय. ओके, तर अशा प्रकारे याला सुद्धा लहान केलं आहे. राईट क्लिक करून हा ॲडजस्टमेंट सुद्धा केलेला आहे. डन. तर याच्यात आपल्याला थोडं टेक्स्टला शॅडो सुद्धा द्यायची आहे. तर जी टेक्स्ट आहे आपला तो सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर याचं ब्लेंडिंग ऑप्शन मी ऑन करतोय, ब्लेंडिंग मोड ज्याला बोलतात. तर मला एक ड्रॉप शॅडो टाकायची आहे. तर नेव्ही ब्लू थोडी डार्कवाली, त्याची ओपॅसिटी मी सेट करतो पन्नासपर्यंत आणि याची डिस्टन्स मी सेट करतो पंधरा, साईज त्याला करून देतो पाच. ओके, सेम आपल्या यासुद्धा लेअरला आपण तसंच करून घेऊया. राईट क्लिक करून ब्लेंडिंग मोड, ड्रॉप शॅडो आणि ते ॲटोमॅटिक ती सेटिंग अप्लाय होईल. डन. तर थोडंसं डिझाईनला आपल्याला लुक येतो. त्यानंतर आपले सेकंड आपलं आता शुभेच्छुक ॲड करायचं, त्यासाठी मी ते रेक्टँगल टूल रेक्टँगल टूल आपण असं वापरणार. त्यात आपल्याला कलर ऑप्शन आहेत, आपल्याला जो आवडेल तो आपण करू शकतो. मी थोडा लाईट ब्लू करतोय. डन. याची थोडी ॲडजस्टमेंट करून घेऊया. Okay, done. Photo थोडासा मोठा करून घेऊया, ॲडजस्टमेंट डन. ओके, यानंतर आपण शुभेच्छुक ॲड करणार आहोत. तर शुभेच्छुक सुद्धा मी लिहून घेतलेला आहे. आपण हे सेम पॉपिन्स फॉन्ट घेऊन त्याला कॉपी पेस्ट करणार आहोत.
डन. शुभेच्छुकमध्ये मी टेम्पररी नाव देत आहे ओम साई मित्रमंडळ. तुमचं जेही असेल तुम्ही ते ॲड करू शकता. आणि इथे मी वापरणार आहे खंड फॉन्ट. खंडचा सेमी बोल्ड फॉन्ट मी वापरतो. त्याची साईज मी माझ्यानुसार ॲडजस्ट करत आहे. ओके, इथे एक फोटो ॲड करण्यासाठी मी पॅसेज देत आहे. ओके, मी ट्वेंटी कर्व किंवा तुम्हाला जोही आवडेल तुम्ही तो करू शकता. हे सर्व टेक्स्ट मी सिलेक्ट करून त्याची प्रॉपर एक सेटिंग करून घेत आहे. डन. तर तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही तुमच्यानुसार डिझाईन बनवू शकता. तर अशा प्रकारे आपण फोटोशॉपमध्ये महाशिवरात्री बॅनर डिझाईन केलेला आहे. जर हा व्हिडिओ, ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.